हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आहे श्रावण महिन्याचा पहिला सोमवार. तर उपवास वगैरे धरलेला आहे मी, साबुदाणा पण भिजत घातलेला आहे. हे बघा, हे मोसंबी शिलटे आहे ना, वाळत घालणार आहे मी. अजून थोडे छोटे छोटे कट करणार आहे आणि याला वाळत टाकणार आहे. आणि मग याचं फाईन पेस्ट करून आहे ना, मुलतानी मिट्टीमध्ये कोणतं पण जे फेस पॅक आपण लावतो ना चेहऱ्याला, त्यात मिक्स करून लावणार आहे मी. कारण मला ना आता प्रेग्नेन्सीमुळं मिलॅनिनचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि इथं वाम आणि डाग वगैरे आलेले, तर ते हळूहळूच फेड आउट होतील, एकदम ते होणार नाही. आणि आरूबाई इथं मोबाईल बघत बसली. आरूबाई दिसली का? पाण्यात खेळत होती म्हणून म्हटलं तिला जा समोर, मग आली. पावसाळ्यामुळं कपडे इथंच वाळत टाकावं लागत आहे. आता मंदिरात जायचा पण विचार करते, पण अजून बेल काही मी घेतले नाही. मी मगाशी दुकानात चालले त्यावेळेस एक बेलवाला आवाज देत म्हणजे चालला होता गल्लीतून, पण आता आलं तर घेईन मी, नाही तर नाही पण आलं तर एक दर्शन करून येईन मी मंदिरात जाऊन. शेवटी भाव महत्त्वाचा नाही का. आणि आईन त्या बँगलोरला गेलेल्या आहे भावासोबत, त्याचं तिथं काहीतरी हे होणार आहे ॲप्रिशिएशन, तर ते त्याच्यासाठी आई आणि काकू गेलेले आहे. तर त्या तिकडं मंदिर ते फिरायला बँगलोरमध्ये याचं मंदिर खूप छान आहे म्हणतात, नरसिंहाचं, रामाचं. तर भावाने त्यांना दाखवलं वाटतं, आईला टाकली व्हिडिओ, मला ती बघायला जायचे काय काय टाकलं काय काय नाही. तर चला जाते मी आता, आणि दिवसभरात मी काय काय करते काय काय नाही त्याची अपडेट तर मी तुम्हाला देतच राहील. चला तर मग. काल आहे ना ताईनी मला आमच्या घरच्या गाईच्या दुधाचं दही दिलं होतं बॉटल भरून, आता ते साबुदाण्यासोबत खाईन मी. हे बघा, तर साबुदाणा भिजत टाकलं आणि याच्यात आलू लावले उकडण्यासाठी. आरूबाईनी डॉल आणली, टी शर्ट आणलं मम्मीनी, प्राचील त्यांना पण आणले, श्रुतीने घातलेले. हे ते श्रुतीच्या अंगातलं, त्याने कपडे लावले आणून मशनीत कपडे लावले त्याचे. बाई शॉल भेटली त्याला भावाला. हे नाव मिळवण्यासाठी तर सगळं काही धडपड करावं लागते आहे ना. आरूबाईला असा घरचा स्नॅक देत असते मी. कुरडाई तळून दिली तिला आणि मस्त खाते ती कुरडाई, तिला आवडती पण. दुकानातलं देण्यापेक्षा मी घरातच तिला कुरडाई, पापड, सांडई असं काहीतरी तळून देत असते.
हे बा, उडदाला उडीद लागला. श्रावण सोमवारमुळं प्राचीन त्या लवकर घरी आल्या. तिला कालच्या व्हिडिओचं हे कॅनवामध्ये थंबनेल कर म्हणलं, ते फोटो मी जोडते ना. आज तिला म्हटलं जोड, लवकर आली तर. आता मी सगळं तिच्याकडून शिकायले, थोडं थोडं मी शिकते प्रत्येक गोष्टी तिच्याकडून. हे फुलं बघा ना किती छान मंदिरात वाहिले होते बायकांनी, मी घेऊन आले. ते उपास सोडायला मी म्हटलं आता कढीच करावं, भाजीला पण काही नव्हतं. आणि ताक, घरचं ताक हे बघा किती घट्ट आहे मस्त दही. ते साबुदाण्यासोबत खाईन म्हटलं, साबुदाणाच इतका टेस्टी लागू लागला, नाही खाल्लं मी. तर कढीपत्ता, कोथिंबीर, हे बघा कढी बनवली, पण भात बनवला, पोळ्या बनवल्या. मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.